नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आठवणमध्ये स्वागत आहे. आता आपण एका महिला व्यावसायिकेबरोबर चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडनं आपण ऐकणार आहोत की व्यवसाय कसा करायला पाहिजे आणि तो कसा मोठा करायला पाहिजे. काय आहे की व्यवसाय म्हटलं की आपला पहिला प्रश्न असतो तो भांडवलाचा. पण अगदी छोट्यातनं सुद्धा मोठा व्यवसाय करता येतो हे दाखवून दिलंय आजच्या आपल्या पाहुण्यांनी. यांचं नाव आहे सुनिता गुजराती. चूल आणि मूल याच्यामध्ये त्यांना अडकायचं नव्हतं आणि म्हणूनच त्यांनी एक एजन्सी घेतली, मिठाची एजन्सी. त्या एजन्सीमधनं त्यांना पैसा नाही मिळाला पण खूप काही शिकायला मिळालं आणि त्यांच्या हे लक्षात आलं की हेच आपण दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःसाठी काम केलं तर नक्कीच पुढे जाऊ. आणि मग त्यांनी स्वतःच्या एजन्सीची स्थापना केली. आज त्या बरेचसे प्रॉडक्ट्स पॅकिंग करतात आणि विविध मॉलमध्ये, म्हणजे साधारणपणे दोन तीन मॉलमध्ये त्यांचे हे सगळे व्यव-, पुढे जे आहेत पॅकिंगचे हे जातात. तर हे जेव्हा त्यांच्या मुखातनं आम्ही ऐकत होतोय तेव्हा हे लक्षात आलं की जिद्द कशी असते आणि ती जिद्द तुम्हाला कशी वेळोवेळी धडपडायला लावते हे यातनं बघायला मिळेल. अगदी छोटं म्हणजे अगदी तुम्हाला साधा मोदक किंवा एखादी भाजी करता येत असेल तरी देखील तुम्ही त्याला व्यवसायामध्ये रूपांतर करू शकता. फक्त हवी आहे ती जिद्द, करण्याची तुमची मनापासूनची इच्छा, आणि हे असेल तर कुठलाही व्यवसाय मोठा होतो हे आजच्या संभाषणातनं तुम्हाला जाणवून येईल. तर चला महिलांनो, बघूयात एक महिला व्यावसायिकेची कथा. चला भेटूयात सुनिता गुजराती यांना.
माझं नाव सुनीता हरिदास गुजराती. माझं एकोणीसशे नव्वद साली लग्न झालं ह्या मा माणसाशी. पण यांचा व्यवसाय होता मिठाचा. ते पॅकिंग मीठ करून विकायचे. त्यांची दोन भावंड आणि माझ्या चुलत सासऱ्यांची तीन मुलं, असं हे फॅमिली होती घरात. मग आमच्या सासऱ्यांनी सांगितलं की घरात राहायचं आहे, खानावळ दे आणि राहा, तुम माझं काही मिळणार नाही, तुम्ही तुमचं कमवा, तुम्ही तुमचं खा. पण त्याच्यामुळे आज आम्ही साही मुलं सेटल आहोत. साही मुलांचा वास्तू, वाहन सगळं सुखसुविधा आहेत. एजन्सी लाईनमध्ये गेलं एकोणीस नाही दोन हजार नऊमध्ये की टाटाचा माल इकडे ह्या रेटनी मिळतो, तिकडे त्या रेटनी मिळतो, मग आपण एजन्सी लाईन घेऊन बघू काय त्याच्यात भानगड आहे. म्हणून मी एजन्सी घेतली. दोन हजार नऊला एजन्सी घेतली, दोन हजार चौदाला मी सोडली एजन्सी. त्याच्यात असं लक्षात आलं की एज लोक ह्याच्यात आपल्याला लबाडी करतात की बा ट्रान्सपोर्ट खर्च मायनस करून माल देतात. हे सगळं नंतर लक्षात आल्यानंतर मी सोडलं. त्याच्यात थोडा तोटा झाला माझा, पण एक ज्ञान मिळालं मला, लाईन कशी करायची व्यवसायाची, कसं प्रत्येक साठ हे करायचे, दुकानं साठ करायची एका एरियातली, साठ कॉल करायचे सेल्समननी, साठ कॉलमध्ये किती पॉझिटिव्ह आहेत किती निगेटिव्ह आहेत हे बघायचं. असं करून करून मग माझा त्यांचा एक फ्रेंड मिळाला, त्यांनी मला आर्मीचं काम दिलं.
तर आर्मीमध्ये पॅकिंग सप्लाय पाहिजे होता. मी पहिलं साध्या पिशवीमध्ये पॅकिंग केलं, डाळ तांदूळ सगळं. असते असते तो वाढत गेला. मग तिथेच एक माणूस मला भेटला, अहमदाबादचा माणूस होता. तर म्हटलं भाभी तुम्ही हे असं करता तर तुमच्या नावाचं पॅकिंग करा. मग मी शारदा एजन्सी म्हणून पिशव्या तयार केल्या आणि त्या तो मार्का करून मी माल तयार कर विकायला लागले. आज मी तीन मॉलला माल देते. एका सेना दल आहे आणि वायुदल, अशा दोन्ही दलांमध्ये मी सप्लाय करते. पण पण तिथे सपोर्ट पण चांगला मिळतो, प्रॉब्लेमही येतात. त्यांचे वरच्यावर दीड वर्षांनी त्यांचे साहेब बदलतात, साहेब बदलले की प्रत्येकाचे विचार बदलतात. पण त्याप्रमाणे मी तो धंदा माझा सेट करते. आज काही माझी मुलगी बघत होती, आता ह्या एप्रिलमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर ती बंद झाली यायची. मग ती म्हटली तुला मम्मी येत नाही, व्हॉट्सअपला कॉल. म्हटलं जेव्हा माझ्या अंगावर पडेल तेव्हा मी आपोआप शिकेन. जिथपर्यंत तू करायला आहेस तिथपर्यंत मी काही प्रयत्न करणार नाही, पण तू गेल्यानंतर मी आपोआप मला ज्या अडचणी येतात त्यातून मी मार्ग काढेन आणि पुढे जाईन. त्याची तू काळजी करू नकोस की तू कसं करशील. तसं करून मी कॅम्प्युटरवरनं व्हॉट्सअप बिलं कशी पाठवायची ते सगळं शिकले. कामगारांना शिकवलं की चला तुम्ही हे शिका, तुम्हाला पण ह्याच्यातून काहीतरी उपयोग होईल. असं करून मी माझा हा बिझनेस आज इथपर्यंत आणलेला आहे. मी आता माझी एक मैत्रीण आहे जया म्हणून इथे, ती भाजी विकत होती, पण तिच्या नवऱ्याने तिला गाडी शिकवायला परवानगी दिली, गाडी शिकवली. मग मी माझ्या नवऱ्याला म्हटलं तुम्ही मला कुठे सपोर्ट करत नाही, आज ती भाजी विकणारी बाई पण गाडी चालवते, तिचा ती बिझनेस सगळं हँडल करते, पण तुम्ही मला कुठे बाहेर पडून दिलत नाही. मग मी वयाच्या चाळीसव्या वर्षी टू व्हीलर शिकले आणि मी आपला उत्सव हॉटेलजवळ पडले, ह्याच्यावरनं ऑइलवरनं गाडी घसरली, मी पडले. त्यावेळेस मला म्हटलं तू मेली नाहीस ना, जिवंत आहेस ना, मग जा घरी, असं त्यांनी मला शब्द वापरला. कारण त्यावेळेस जर त्यांनी मला सपोर्ट केला असता तर मी घाबरले असते, चला नको गाडी चालवायला. तर मी आजही गाडी चालवते, टू व्हीलर मी चालवते. अजून माझी फोर व्हीलर चालवायची इच्छा आहे, पण माझ्या डोळ्यामुळे मला लायसन मिळणार नाही. मी जाऊनही आले पण ड्रायव्हिंग लायसन मिळणार नाही, त्यामुळे फोर व्हीलर शिकू शकत नाही. पण टू व्हीलर मी चालवते, अजूनही मी बंद केलेली नाही. मला ते घाबरतात की नको जाऊस, तुला चक्कर येते, पण नाही, मी घाबरून राहील तर मी गाडी चालवू शकणार नाही. अशा हिशोबाने की प्रत्येक घराला सपोर्ट करणारा पण पुरुष पाहिजे, की त्यांनी सपोर्ट केला तर ती महिला पुढे जाऊ शकते. नाही तर नुसतं रा रांदावाडा आणि उष्टी काढा एवढंच महिलांचं काम आता राहिलेलं नाही. माझ्या घरात त्यांना चालत नाही बाई ठेवलेली, त्यामुळे मी सगळंच करते. घरातलं करूनच मी ऑफिस सांभाळते माझं, कारण स्वयंपाकाला बाई त्यांना पटत नाही. तुला करायचं नसेल नको करू, मी डबा आणेन, पण बाई ठेवणार नाही. दुसरा असं की मला घरचे विषय असे कुठलेच, तसंच एक माझा मी महेशमध्ये राहत होते, तिथे एक वयस्कर आजोबा होते. माझ्या घरात टी व्ही नव्हता आणि मी टी व्ही इथे आईसाहेब म्हणून सिरियल लागायची, तर ती मला बघायला खूप आवडायची. मग मी इथे नाही बघायला मिळाली सासरी तर मी त्यांच्याकडे जाऊन बघायची ही सिरियल. तर म्हणजे माझ्याकडे येऊन तू बघण्याबद्दल काय नाही, पण कुठल्याही विषयात जास्त इंटरेस्ट घ्यायचा नाही. त्यांच्यामुळे माझं हे सगळं वेड बंद झालं की बायकांचे विषय, घरचे, कोणाची निंदा, ह्याच्यातून मला त्याच्यातून त्याच्यामुळे मार्ग मिळाला की नाही आपण ह्या फालतू गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही, तरी आपण दुसरं काहीतरी करावं. तर दुसरी एक माझी एक मैत्रीण होती, तिथेच होती ती पण महेशमध्येच एकशे चौदामध्ये. त्या पण म्हणल्या हे तुझं माझ्याकडे एम सीचं पाळायचं असं असं. त्यांनी मला एक दिवस एक दिवस मी त्यांना बोलवलं, दुधात दूध उतू जाते, गॅस बंद करा, आणि त्यांचं लॅश लागलं. त्यामुळे मला त्यांची किल्ली आणायला खडकवासला जायला लागलं. त्यांच्या मिस्टरांकडे घराची किल्ली आहे, ती घेऊन ये आणि लॉक उघडून बघ माझं गॅस बंद आहे की नाही. तर ते मला म्हटले ह्याच्या पुढे जर तुला सांगितलं मिस्टरांनी कोणी आवरलं सांग माझं नाव, पण तुझं तू आवरून जात जा, काही होत नाही. त्यांना पूर्वीचे लोक आहेत, त्यांचे विचार ते आहेत, तर तू ते धरून बसू नकोस. असं करून मग मी शिकले की चला, त्यांना मग मी खोटं बोलायला लागले, हो मी आवरलं. शेजारच्या बाईने येऊन आवरलं. आणि मग स्वयंपाक पण असा वेगळा करायचे. तीन दिवस मी घरात जाऊ शकत नव्हते, स्वयंपाक वेगळा करायचा, मुलींना पण बाहेर ठेवायचं, बाहेर खायला घालायचं. कारण त्यांचे संस्कारच तसे होते, त्यांच्या आईने त्यांना तेच संस्कार शिकवले होते की तीन महिने तीन दिवस बाईनी घरात काही करायचं नाही. सवळं खूप होतं माझ्या मिस्टरांना. आता या मुली मोठ्या झाल्यानंतर मुली बोलून बोलून त्यांनी सवळं कमी केलं. आणि हा तुम्ही चान्स मला त्याच्या कमलताई व्यवहाराने एकदा मला चान्स दिलता, महिला उद्योग म्हणून इथे ठेवलं होतं, तेव्हा मी स्टेजवर गेले. कारण मी तीस वर्षात स्टेजवर गेलेच नाही कधी. आधी मी शाळेत होते, माहेरी मी स्टेजवर गेलेली होती, पण इथे आल्यानंतर स्टेजवर जाण्याचा, कारण घरातून बाहेरच पडायचं नाही. म्हणजे आज माझ्या वाड्यात पाठीमागची रूम मी अद्यापपर्यंत बघितली नाही बत्तीस वर्षात, कशी आहे ती. कारण आमच्या आजी सासूबाईंना कोणाच्या घरी जाऊन कधी चालतच नव्हतं. म्हणजे स्वतःचा वाडा असून पण अजून पूर्ण वाडा माहिती नाही की पाठीमागे कशी रूम आहे का काय आहे, फक्त पुढे राहतो तेवढंच घर माहिती. आणि म्हणून मग या बायकांचे विषय वगैरे ह्याच्यावरती मला खूप चीड यायला लागली की नको, आपण ह्या विषयात गुंतलो तर आपण पुढे कधीच जाऊ शकणार नाही. हिने हे केलं, नंदेने हे केलं, जावेने हे केलं, हा विषय नको आहे मला. म्हणून मी बिझनेसच्या ह्याच्यातच पडले. त्यामुळे मी फिरायला जरी गेले तरी बिझनेसवाला माणूस भेटला नाही कोण म्हणजे ही बाई जेंट्स बोलते, कारण त्यांच्याशी बिझनेसचे विषय असतात, त्यामुळे मी बिझनेस बोलते. महिला जास्तीत जास्त व्यवसायात आल्या तर त्यांच्याशी चर्चा करणं जास्त आवडेल मला. माझी एक अकाउंटंट म्हणून अक्सा, तिने राख्या तयार केल्या आहे. आता ती जॉबला जर्मनीवरनं आली, मग तिने राख्या तयार केल्या आणि ते मला आणले, म्हणे आर्मीमध्ये ठेवा काउंटर काउंटरला तुम्ही नक्की जातील भाभी. तर मी त्याने आणल्या होत्या परवा, मी ते ठेवल्या. तर चौदा राख्यांपैकी एकही राखी शिल्लक नाही तिथे. की आता त्याची मागणी वाढली की अशा राख्या कोण करत असेल तर आम्हाला पाहिजे.
त्यामुळे प्रत्येक बाईनी काहीतरी आपल्या अंगात कला असते, त्याच्यातून कलेतून मार्ग काढा. आमच्याकडे एक इडली करणारी बाई आहे महेशमध्ये, आठवले म्हणून एक इडलीची बाई आहे, आठवले काय नाव नाही आठवत पूर्ण मला, पण तिने इडल्यांवरती आत्ता बंगला बांधला. पहिली ती किती पन्नास इडल्या शंभर इडल्या अशीच करत होती. आज ती कार म्हणजे मोठ्या मशीनमध्ये ती इडल्या करते, इडली चटणीचाच बिझनेस करते, पण आज तिने बंगला बांधला स्वतःचा. म्हणजे काय आपल्या अंगात कला आहेत, दुसऱ्याचा धंदा मारून धंदा नाही करायचा. आपण काहीतरी नवीन त्याच्यातून उत्पन्न करून की हे जसं आज राख्या आहेत तसं प्रत्येकाच्या हातात काहीतरी स्वीटचं पण आहे. हल्ली कोण ड्रायफ्रूट लाडू करतं की घरगुती घेणारे खूप लोक आहेत की त्यांना चांगलं मिळायला पाहिजे. रेडीमेडपेक्षा पण घरगुती लोक घ्यायला खूप हे असतात की नाही तुम्ही घरी करून देणार असाल तर खूप चांगलं आहे. आता माझे मोदक मी पहिले विकत होते महेशमध्ये, माझा पंचवीस वर्षापूर्वी एकवीस रुपयाला मोदक विकला जात होता उकडीचा, पण मला घरातून नाही सपोर्ट मिळाला तर नाही करू शकले मी. म्हणजे मला सगळे म्हणत होते तू उकडीचा मोदक करून विक, पण नाही करून दिला मला. तर प्रत्येक महिलेने आपल्या अंगातल्या कलेतून काहीतरी मार्ग काढून व्यवसाय करा. जॉबवरती काय जॉब आज आहे तर उद्या नाही, आपला बिझनेस आपण सेट केला तर तो आयुष्यभराचा आहे, आणि आपल्या पुढच्या पिढीला पण त्याच्यातून मार्ग मिळतो. आणि बायकांना खोटे विषय करायला जागा वाव मिळत नाही, तो आपल्या व्यवसायात गुंतून जातो. हे सगळं बोलण्यासाठी मला आठवण चॅनलने जो वेळ दिला त्याच्याबद्दल मी आभार आहे.